जसं तू मगाशी पण पॉईंट म्हटलास की मला या नात्याकडून काय हवं आहे, पण ही ठरवायची जी पक प्रक्रिया आहे ती खूप बदलत चालली. करेक्ट? जसं आपण म्हणतो लग्न बदलत आहे, लग्न संस्था बदलत आहेत, त्याच्यात खूप गोष्टी येतात.
बरोबर.
मग ती ठरवायच्या प्रक्रियेत कोणाकोणाला इन्व्हॉल्व केलं पाहिजे? कारण बऱ्याच असं असतं की म्हणजे मलाही कळतं की एक अठ्ठावीस झालो आहे किंवा सत्तावीस झालो, आता लग्न केलं पाहिजे, पण जो घरच्यांचा प्रेशर असतो किंवा जो सोसायटीचा प्रेशर असतो, मग त्यात हे कुठेतरी ठरवता येत नाही.
हं.
मग ते कसं ठरवावं की आपल्याला काय हवं आहे, काय नको आहे, आणि प्रेशराईज होऊन ठरवावं की न प्रेशराईज होता ठरवावं, म्हणजे तो प्रेशर कसा कमी करावा बेसिकली?
ओके. सो पहिलं तर त्याचं सिम्पल एका अगदी एका शब्दात उत्तर आहे की कम्युनिकेशन.
ओके
की घरात आपल्या पालकांबरोबर असणारं हेल्दी कम्युनिकेशन हे अत्यावश्यक आहे. पर्टिक्युलरली आम्ही म्हणजे आम्हाला सांगावंच लागतं सगळ्या मुलामुलींना आणि पालकांनासुद्धा. पालकांसाठी आम्ही वेगळे कार्यक्रम घेऊन त्याच्यात हेच सांगतो की तुमचं तुमच्या मुलांशी संवाद आहे का?
ओके
तुम्हाला त्या त्यांना काय हवं आहे हे त्यां तुम्हाला माहिती आहे का नात्याकडनं, आणि तुम्हाला काय हवं आहे ते तुम्हाला सांगता येतं का?
ओके
कारण जनरेशन गॅपमुळे असणारे काही भेद असणारच आहेत, काही अपेक्षांमध्ये बदल किंवा वेगळेपणा असणारच आहे.
नक्कीच. नक्कीच.
पण मग आपल्याला मध्यम मार्ग कुठे काढता येतोय का? तो कसा काढायचा? कोणत्या अपेक्षा आपल्याला बाजूला ठेवायला लागतील, कोणत्या अपेक्षा आपल्याला नव्याने ॲड कराव्या लागतील, कोणत्या गोष्टी समजून घ्याव्या लागतील.
बरोबर.
म्हणजे अपेक्षांमध्ये सर्व मुलं मुली हे लिहितात की आम्हाला समजूतदार जोडीदार हवा, पण तुमच्या अपेक्षा सेट करताना तुम्ही किती समजून घेताय, तुम्ही किती समजूतदारपणा दाखवताय हे तर पहिलं बघितलं गेलं पाहिजे.
नक्कीच.
त्यामुळे सगळ्यांना समजूतदार हवा आहे ही चांगलीच गोष्ट आहे, पण तुम्ही आहात का?
हां.
तुम्ही हे समजून घेताय का की काळ बदललेला आहे, त्यातल्या काही गोष्टी बदललेल्या आहेत? तुम्ही सासू म्हणून, तुम्ही सासरे म्हणून, तुम्ही नवरा म्हणून, तुम्ही बायको म्हणून समजून घेण्याची तयारी करत आहात का? तर तुम्ही समजूतदार जोडीदाराची अपेक्षा करणं लॉजिकल तरी आहे.
करेक्ट.
त्यामुळे हा संवाद घरामध्ये झाला की काय बरं घडतंय, ही अपेक्षा, म्हणजे आम्ही तर म्हणतो की अपेक्षा लिहून काढा आणि प्रत्येक अपेक्षेला डेव्हिल्स ॲडव्होकेटसारखे प्रश्न करा की ही अपेक्षा म्हणजे का आहे, काय कारण आहे याच्या मागे, यांनी काय होतं, जर हे नसेल तर काय घडेल, काय बरं असेल.
ओके.
डेव्हिल्स ॲडव्होकेट की एक तुम्हाला मुद्दामून विरोधासाठी विरोध करून सुद्धा ते विचारून प्रश्न काढून त्याचं उत्तर काढायचं, असा हा प्रयत्न.
Correct correct. विचारल्यासारखं करा. नाही.
तर जर मी असं म्हणत असेल, मी आता एका मुलीशीच बोलत असताना मी म्हणलं की ती तिची उंची पाच फूट आठ इंच होती आणि ती म्हणली की आता माझी एवढी जास्त उंची आहे तर मला मुलं मिळायला प्रॉब्लेम येतोय.
बरोबर.
मी म्हटलं पाच फूट सहा इंचाचा कमाल उत्तम मुलगा असेल की ज्याच्याशी तुझं मस्त जमतंय तर तुला प्रॉब्लेम काय आहे? आणि तिच्याकडे उत्तर नव्हतं.
ओके.
सो तिच्याकडे उत्तर असं होतं की नाही पण असं कसं, मुलाची तर उंची जास्त पाहिजे ना.
हां.
म्हटलं हो, पण ही झाली एकोणीसशे पन्नासमधली अपेक्षा.
करेक्ट.
दोन हजार चोवीसमध्ये ही अपेक्षा तुझी का बरं आहे, मला सांग त्याचं काय कारण आहे, त्याच्या मागचं लॉजिक काय, त्याच्या मागचा थॉट काय आहे, त्याच्यामागे हे प्रेशर आहे का की अरे बापरे मग लोक काय म्हणतील, अरे बापरे असं आहे का, का तुझा आनंद जास्त महत्त्वाचा आहे, का तुला ते जास्त इम्पॉर्टंट आहे की लोक काय म्हणणार आहेत की अरे हिचा तर नवरा हिच्यापेक्षा बुटका आहे.
ओके.
तर या म्हणजे आता ही छोटंसं एक्झाम्पल आहे, हे जरी मी मुलीचं एक्झाम्पल दिलं असलं तरी मुलांसाठी पण असे अनेक एक्झाम्पल्स आहेत की जेव्हा विचारावं लागतं की ही अपेक्षा का आहे, याच्या मागचा थॉट काय आहे, याच्या मागचं तुझं रॅशनल काय आहे, तुझा विवेकनिष्ठ विचार काय आहे, तर्कनिष्ठ विचार पाहिजे, लॉजिकल विचार पाहिजे की नेमकं तुला काय म्हणायचं आहे आणि यातून काय अचीव करायचं आहे.
मुलाचे असतंय. Correct, correct. Correct.
तर तुझ्या अपेक्षा अपेक्षांना कारण सांगता येत नसेल तर काहीतरी बॅगेजमधनं ते येतं आहे, काहीतरी बघितलेलं, ऐकलेलं, वाचलेलं ह्याच्या आधारे मी काहीतरी एक अपेक्षा ठरवतोय हे समजून घ्यावं आणि ते तो योग्य मार्ग नाही आहे.
Okay. Correct.
आणि हा हा संवाद घरामध्ये पण व्हायला पाहिजे. म्हणजे आई वडील जरी एखादी अपेक्षा मांडत असतील तर ही अपेक्षा का बरं आहे, ही अपेक्षा तुम्हाला का अशी वाटते आहे ते आपण बोलूया, आपण ठरवूया. आणि मग ती जर सगळ्या आपल्या तर्काच्या आणि लॉजिकच्या कसोट्यांवर उतरत असेल तरच ही अपेक्षा पुढे जाईल. तर ताऊन सुलाखून निघणं असतं ना, तसं आहे ते की ती अपेक्षा तुम्ही भट्टीत टाका, ताऊन सुलाखून मगच पुढे जाऊ देत, तर ती अपेक्षा रॅशनल असेल.
हां. करेक्ट.
आणि मग तुम्हाला पण तुम्हाला पण एक कन्व्हिक्शन येतं ना की मला हे का हवं आहे, मला हे असं हवं आहे, मला हे अशा पद्धतीने हवं आहे, कारण माझा हा हा थॉट आहे.
हं. बरोबर.
हे कन्व्हिक्शन तुम्हाला येण्यासाठी तुम तुम्ही त्याच्यावर विचार तर केला पाहिजे, तुम्ही त्याच्यावर संवाद तर साधला पाहिजे घरामध्ये सुद्धा. तर ती ती पहिली पायरी आहे, ती सगळ्यात महत्त्वाची आहे. म्हणजे मी तर म्हणतो की कुठल्याही मॅट्रिमोनी साईटवरती नाव नोंदवण्याच्या आधी जेव्हा तुम्ही घरात चर्चा करताय, जेव्हा आई वडील म्हणतात की लग्न कर, तेव्हा आई वडिलांना विचारलं पाहिजे की का लग्न करायचं आहे मी, तुमच्या काय अपेक्षा आहेत माझ्या बायकोकडनं, माझ्या नवऱ्याकडनं, एक जावई म्हणून त्याच्याकडनं, एक सून म्हणून तिच्याकडनं, तुमच्या काय अपेक्षा आहेत त्या सांगा, आपण लिहून काढू. त्या अपेक्षा पूर्ण होऊ शकतात का बघू आपण त्या रॅशनल.
पण आता इथेच बऱ्याच वेळा होतं की हा जर प्रश्न क्रॉस क्वेश्चन केला मुलांनी किंवा मुलींनी कुणीही, तर एक तर तुमचं घरातलं वातावरण थोडंसं बदललं जातं, चिडचिड केली जाते किंवा मग मुलं किंवा मुली दोघंही शांत बसणं प्रेफर करतात. मग ते सोडलं अ, कसं सोडावं?
नाही, ते का होतं सांगतो मी, कारण ते या पद्धतीने होतं की मला तर लग्नच करायचं नाही या वाक्याने सुरुवात होऊन पुढे जाते गोष्ट.
ओके.
त्यामुळे मग कुठल्याही माणसाचा स्वभाव असतो ना की एकदम टोकाचा विरोध आला तर माणसं शील्ड ओपन करतात आणि डिफेंड करायचा प्रयत्न करतात.
करेक्ट.
तुमचा जर अप्रोच संवादाचा असेल तर त्यातून मार्ग निघेल.
हं.
कारण मला कोणताच जोडीदार नको आहे असं म्हणणारे फार कमी असतात. म्हणजे बॉयफ्रेंड पण नको आहे, गर्लफ्रेंड पण नको आहे, मला काहीच नको आहे, मला सेक्शुअल पार्टनरसुद्धा नको आहे असं म्हणणारे कोण असतात? नाही सापडत आपल्याला.
नाहीच नाहीच, नाहीच.
आपल्याला मित्र हवा असतो, आपल्याला जवळचं साथीदार हवा असतो, पार्टनर इन क्राईम आपण म्हणतो तसा हवा असतो.
डेफिनेटली.
आपल्याला फिरायला जायला माणसं हवी असतात. माणसं आवडणारी माणसं आहोत आपण, राईट?
आहेत. करेक्ट.
आपला आपला स्वभावच असा आहे, नॅचरली बायोलॉजिकली आपल्याला माणसं असणं आवडतं आणि माणसं आजूबाजूला असण्यासाठी आपण सोशली कन्स्ट्रक्ट केलेली ही गोष्ट आहे की आपण नातं दोन लोकं एकत्र येऊन तयार करतो आणि त्यातून कुटुंब तयार करतो, त्यातून पुढे जातो, त्यातून एक समाजाचा पाया तयार करतो.
तयार करतो.
तर ही आपण तयार केलेली गोष्ट आहे. जे जसजसं वय वाढतं तसतसं जेव्हा इतरांची लग्न होतात तसतसं आपला हा पायासुद्धा जे जे आपल्याला असं वाटत असतं की सगळी आपली मंडळी आहेत आणि आपण त्यांच्यावरती कायम अवलंबून राहू शकतो, तसं ते हो राहतच असं नाही, राहू शकतं, म्हणजे राहिलं तर ग्रेट, पण तसं प्रत्येक वेळी होत नाही.
करेक्ट. ग्रेट, पण नाही.
सो आपल्या सगळ्या नीड्स पूर्ण करण्याच्या दृष्टीने आपल्या सगळ्या, आणि नीड्स म्हणजे मी फक्त भौतिक या अर्थी नाही म्हणते, इंटलेक्च्युअल नीड असू शकते, जशी सेक्शुअल नीड असू शकते तशी इमोशनल नीड आहे.
बरोबर. करेक्ट.
तर या सगळ्या नीड्ससाठी मी काय प्रोव्हिजन केली आहे स्वतःची, काय काय विचार मी केलेला आहे की मी हे कसं कसं स्वतःचं, जसं आपण म्हणतो की उद्या मला भूक लागली तर मी काय करणार आहे, काय मग स्विगीवरनं ऑर्डर करणार आहे का स्वतः बनवणार आहे का कोणीतरी माझ्या स्वयंपाकाला मावशी असणार आहे की ज्या येऊन करणार आहेत घरामध्ये, का काय काय प्रोव्हिजन काय आहे, याचा विचार जसा सहजपणे येतो तसा माझ्या या काही नीड्स आहेत, या नीड्स पूर्ण करण्यासाठी माझी प्रोव्हिजन काय आहे, तर कदाचित मला पार्टनर असणार आहे जी सोशली ॲक्सेप्टेबल एक सिस्टीम आत्ता तरी आहे, राईट?
करेक्ट. करेक्ट. सिस्टीम आहे. करेक्ट.
सो या याला तर कोणाचा विरोध नाही आहे.
बरोबर.
तर मग तुम्ही सुरुवात करताना छे छे मला तर काही करायचंच नाही असं म्हणत पालकांशी बोललात तर प्रॉब्लेम सुरुवात होईल, कारण जे तुमचं पण कन्व्हिक्शन नाही ते तुम्ही घेऊन कशाला भांडायला जाताय.
ओके. नक्कीच.
तुम्हाला काय भांडायचं आहे किंवा काय बोलायचं आहे की ज्या पद्धतीने तुम्ही संसार केलात किंवा आधीच्या पिढ्यांनी संसार केलात त्या पद्धतीने आम्हाला करायचा नाही आहे.
करेक्ट.
ते जे ॲव्हर्जन आहे ते त्या लेवलवरचं आहे, त्या त्या विषयाशी निगडीत आहे.
हं.
तर ते धरूनच बोललं पाहिजे की काळ बदललेला आहे, काळ बदलल्यामुळे अपेक्षा बदललेल्या आहेत, पार्टनरकडनं असणाऱ्या अपेक्षा बदलल्या आहेत आणि पुढे अजून बदलत जाणार आहेत.
नक्कीच.
टेक्नॉलॉजीमुळे, ओव्हरऑल इकॉनॉमिक आणि सोशल स्ट्रक्चर्समुळे ते बदलत जाणार आहे. म्हणजे वीस वर्ष झाली परवा फेसबुक येऊन, त्यामुळे वीस वर्षामध्ये ज्या पद्धतीने सोशल मीडियामुळे जगात उलथापालथ झाली आहे, बदल नाही झाली, उलथापालथ झाली आहे, त्याच्यापेक्षाही जास्त कदाचित पुढच्या वीस वर्षामध्ये होईल ए आयमुळे, काय माहिती आपल्याला, राईट?
करेक्ट. बदल घडतात. <laughs> उलथापालथ झाली. नक्कीच. करेक्ट. हां, म्हणजे काहीच सांगू शकत नाही आपण.
तर या बदलांना आपल्याला ॲडॅप्ट व्हायला लागेल.
करेक्ट.
इव्होल्युशनचा नियम आहे, बदल होत असताना तुम्ही जर ॲडॅप्ट झाला नाही तर तुम्ही सर्वाईव्ह होणार नाही, आणि लग्नालाही सर्वाईव्ह होण्यासाठी ॲडॅप्ट व्हायला लागेल.
करेक्ट. ओके.
हा संवाद जेव्हा घरामध्ये होईल की मी लग्न करायला तयार आहे, मला जोडीदार हवीच आहे, व्यक्ती हवा आहे किंवा हवी आहे, तर फक्त ते कशी व्यक्ती हवी आहे हे मला या काळाला अनुसरून हवी आहे, त्याचा आपण फॉर्म्युलेट करू.
जे काही.
तर पालकही म्हणतील की ठीक आहे, हा हवा आहे तर म्हणतोय मुलगा, ही मुलगी म्हणते की पार्टनर ह हवी हवा आहे, तर मग आता पुढचा संवाद चालू होईल.
करेक्ट.
पहिलाच जर असेल की छे छे मला तर काही करायचं नाही, तो तो निगेटिव्हिटीकडे जाणारी गोष्ट आहे.
करेक्ट.
तर आपल्याला निगेटिव्ह व्हायचंच नाही आहे ना, आपल्याला कशाला व्हायचं निगेटिव्ह, आपल्याला तर पॉझिटिव्हच व्हायचं आहे, आपल्याला काहीतरी चांगलाच आउटपुट यायला हवा आहे आणि तो आउटपुट आपल्या संवादात.
हं. बरोबर.